येत्या शनिवारी आणि रविवारी जी अमावस्या येणार आहे ती आहे गतहारी अमावस्या. गटारी नाही, गटारी अजिबात नाही. कारण गतहारी म्हणजे गेलेला आहार, त्यागलेला आहार, जे पण आपल्याला पचायला जड आहे ते या पुढील 4 महिने खायचं नाही, कारण आपली पचन संस्था खराब झालेली असते आणि ती अजून खराब करायची नसते. बऱ्याचशा प्राण्यांचा हा प्रजनन काळ असतो आणि खरं तर हा चातुर्मास सुरू होतो देवशयनी एकादशीपासून, म्हणजेच आषाढी एकादशीपासून. चातुर्मासाचं पुस्तक आहे, ते वाचा आणि मग तुम्हाला कळेल. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला जो त्रास होत आहे तो आपल्याला कमी करायचा आहे, म्हणून म्हणून आणि म्हणून केवळ पचायला जड असलेलं अन्न म्हणजेच त्यात मांसाहार सुद्धा आला, तो आपल्याला त्याग करायचा आहे. पण काही लोकांना कळतच नाही अजिबात, मूर्खांचीच पैदाइश आहे नाही का? त्यांना सतत घाणेरडं काहीतरी आपल्या हिंदू धर्माबद्दल बोलायचं आहे, अर्थाचा अनर्थ करायचा आहे, शब्दांचे अपभ्रंश करायचे आहे आणि गटारी गटारी म्हणून खा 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 प्राणी खाऊन डुकरासारखं गटारात लोळायचं आहे. त्यांना आपण काय करणार आणि आपल्या हिंदू धर्माला त्यांना बदनाम करायचं आहे. तर तुम्ही शहाणे असाल ना तर तुम्ही तरी सुधरा.